आज आपण बघू शकता, Maharashtra मधली जी सांस्कृतिक वारसा आपण Maharashtra तला म्हणतो ते कुठंतरी बिघडत चाललेला दिसत आहे. आज या सत्ताधारी लोकांमधील, सत्तेमधील बसलेल्या लोकांवर कोणी जर काही बोललं तर अशा प्रकारचे भ्याड हल्ले या ठिकाणी करण्याचा प्रयत्न वारंवार सत्ताधारी लोकांकडून होत आहे. आणि त्याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणलं तर संभाजी ब्रिगेडचे माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो एक जबाबदार सत्ताधारी पक्षातील कार्यकर्ता होता हे सिद्ध झालं. आता सरकारनं त्याला लवकर अटक करून त्वरित त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं मला म्हणायचं.
शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना असं वाटतं की नांदेड महानगरपालिकेचं प्राधिकरण झालं पाहिजे. मात्र अशोकराव चव्हाण असं म्हणतात की डीपी प्लॅन झाला पाहिजे, प्राधिकरण करा की न करा.
मागे मा नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आबा पंधरा दिवसापूर्वी मुंबईला बैठक झाली होती. त्या बैठकीला मीही उपस्थित होतो आणि त्याच्यामध्ये बरेच चर्चा झाली. माननीय आम शिवसेनेचे आमदार माननीय हेमंत भाऊ पाटील यांना वाटतं की बुवा पाच किलो रेडियसपर्यंत हे नांदेड शहराचा विस्तार या ठिकाणी झालेला आहे आणि त्याला योग्य जर आपण मॅपिंग केलं, योग्य आखणी केली आणि बृहत आराखडा केला तर योग्य विकास त्या नवीन वस्तीचा होऊ शकतो. त्याच्यामध्ये बरेच अंशी चर्चा झाली, पण याच्यावर आणखी असं मत आलं की बुवा ज्या ठिकाणी क आपली नांदेड महापालिका कवर्गीय महापालिका आहे आणि ते किती प्रमाणात ते सक्सेस होईल हे सांगता येणार. त्याच्यामुळे एकनाथभाई शिंदेनी एक त्रस्त कंपनीकडून बाहेर देशातल्या एजन्सीला त्या ठिकाणी काम देऊन नांदेडचा विकास डेव्हलपमेंट प्लॅन कसं तयार करेल याच्याबाबत त्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
प्राधिकरण झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
नाही, निश्चितच आज नांदेड शहराचा जर विकास करायचा असेल तर प्राधिकरण झालंच पाहिजे, पण प्राधिकरण जिथं जिथं प्राधिकरण झालेलं आहे तिथं किती प्रमाणात समस्या सुटलेल्या आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल.
पण अशोकराव चव्हाण यांची भूमिका संदिग्ध आहे.
अशोकराव चव्हाण साहेबही त्या बैठकीला उपस्थित होते आणि चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले की जिथं जिथं प्राधिकरण झालेलं आहे तिथला किती प्रमाणचा विकास र दर त्यांनी बघावा, त्याच्यावर सखोल अभ्यास करावा आणि नंतरच प्राधिकरणाविषयी आपण विचार करावा असं त्यांनी सुचवलेलं आहे.
जिल्हाध्यक्ष निवडून राष्ट्रवादी नाराजी पाहायला मिळते. ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर आमदार चिखलीकरांवर नाराज झाले.
आता मी काल त्या बातम्याच्या माध्यमातून, Social मीडियाच्या प माध्यमातून बघलेलं आहे, पण तो तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, मला काही त्याच्यावर भाष्य अधिक करायचं नाही.